महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या सोमनाथ भोसले नमस्कार मी रामबिरकर बहुजन इंडिया न्यूज टुडे मध्ये आपलं स्वागत आहे आता पाहूया ताज्या घडामोडी बिहार बौद्ध येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी गेल्या पंधरा दिवसांपासून देश विदेशातील भिक्खू आंदोलन करीत आहेत तर बुद्धगया येथील विहाराच्या प्रांगणात काही भिक्खूंनी अन्न त्याग आंदोलन सुरूच ठेवले आहे पिक्कू संघाने उपोषणाच्या माध्यमातून जे आंदोलन करत आहेत त्याला देश विदेशातून व्यापक प्रचंड पाठिंबा मिळत आहे या मिसळत सोलापूर जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले यांच्या वतीनं माळशिरस तालुका उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आले रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सर्वदे यांच्या दमदार मार्गदर्शनाखाली प्रांत अधिकारी विजया पांगारकर यांना महाबोधी विहारासंदर्भात यावेळी निवेदन देण्यात आले यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष एन के साळवे सोलापूर आरबीआयचा बुलंदावा सोमनाथ भोसले तरुण तलफदार युवक राज्य उपाध्यक्ष किरण धायजे माळशिरस तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे जिल्हा उपाध्यक्ष शामराव भोसले तालुका सरचिटणीस मारुती खाडेकर तसंच युवक अध्यक्ष दशरथ नवगिरी तालुका युवक सरचिटनीस प्रवीण साड़े ज्येष्ठ नेते अभा बनसोड़े भास्कर बनसोड़े अकलू शहराध्यक्ष अजीत मोरे तालुका उपाध्यक्ष संजय भोसले संतोष कंबले प्रकाश गायकवाड़ सुनील ओहाड़ कोषाध्यक्ष समीर सोरटे युवक तालुका कार्या विनोदरंदिवे अकलू शहर युवक अध्यक्ष अभिजीत वघमारे अण्ण्साब भोसले धनाजी धांडोरे सतोष बनसोड़े प्रशांत साड़वे नितिन जाधव शिवलापुर शहर युवक अध्यक्ष स्वप्निल सखरे आशिक शेख महावीर खंडागळे प्रेमकुमार सरतापे रोहित कांबळे महेश चव्हाण नयूम सय्यद सुजित भोसले आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते बहुजन इंडिया न्यूज साठी सोलापूरहून मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज मेळे